सौंदर्याची खाण म्हणजे हा विलोवृक्ष. मराठीत त्याला म्हणतात वाळुंज. सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी आढळतो. मात्र ह्याच्या 350 जाती आहेत. नेपाळात वेगळ्या, हिमालयात आढळणारी वेगळी आणि महाराष्ट्रात आढळणारी वेगळी. मात्र याचं वैशिष्ट्य एकच, खाली झुकलेल्या फांद्या आणि खाली झुकणारी ही फुलं. ही लाल आहेत, ही फुलं नाही आहेत बरं का, हा आहे त्यांचा केशसंभार. काहींची फुलं चक्क पिवळी तर काहींची हिरवी असतात. मजा म्हणजे हे झाड मुद्दामून हल्ली लावलं जातं मोठमोठ्या बागांमध्ये सौंदर्य वाढवण्यासाठी. मात्र नदीकाठी हे सहज उगवतं, जमिनीची धूप थांबवतं, अनेक पशुपक्षी, प्राणी, कीटक यांना आसरा देतं आणि याच्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आयुर्वेदिक गुणांनी उपयुक्त, अनेक रोगावर उपयुक्त असं हे झाड. याच्या खोडापासून बॅटी बनवतात, फळ्या बनवतात आणि अर्थातच याच्या फांद्यांपासून टोपल्याही बनवतात. विविध प्रकारे उपयुक्त असं हे झाड. मात्र याला मुद्दामून लावावं लागत नाही, तर याच्या बिया स्वतःच दूरवर पसरतात, पर्यावरणाचं रक्षण करतात. माणसाला समजून घेण्यासाठी त्याच्याजवळ जावं लागतं, तसंच याच्या लाल फुलांची नजाकत बघण्यासाठी याच्याजवळ खाली डोकावावं लागतं.